नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे दोन हजार पाचशे अठ्ठावन्न क्विंटल. किमान दर आहे चार हजार एकशे नव्वद, कमाल दर आहे चार हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पासष्ट रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा, जिल्हा नांदेड. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटल. किमान दर आहे चार हजार एकशे साठ, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एक रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे पंधराशे तेहतीस क्विंटल. किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचावन्न रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेले आहे सोळा क्विंटल. किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये.